चैन स्नॅचिंग प्रकरणी उपनगर पोलिसांची मोठी कारवाई, एकूण आठ गुन्हे उघडकीस. उपनगर पोलीस ठाण्यात तसेच नाशिक शहरातील विविध परिसरात वाढलेल्या चैन स्नॅचिंगच्या घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. नाकाबंदी आणि तपासणी. नाकाबंदी दरम्यान विना क्रमांक असलेली पल्सर मोटरसायकल संशयास्पद स्थितीत आढळली. ताब्यात घेतलेल्या सोळा सतरा वर्ष दोन व्यक्तींनी मोटरसायकल चोरीची कबुली दिली आहे. चोरीचे खुलासे. संशयित विधी संघर्षित बालकांनी म्हसरूळ उपनगर, सातपूर आदी हद्दींमध्ये एकूण आठ चैन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याचे मान्य केले. यामध्ये सहा लाख आठ हजार चारशे रुपये किमतीचे सोने, सत्याहत्तर पॉईंट पाचशे पन्नास ग्रॅम वजनाची लगड, एक लाख दहा हजार रुपये किमतीचा बजाज पल्सर मोटरसायकल, एकूण सात लाख अठरा हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतून सहा स्ने चैन स्नॅचिंग, म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीत एक चैन स्नॅचिंग, सातपूर पोलीस स्टेशनमध्ये मोटरसायकल चोरी. अधिकारी व पथक यामध्ये माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी ही कामगिरी पार पाडली आहे. तर सक्रिय सहभाग पोलीस निरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस शिपाई इम्रान शेख, सूरज गवळी, सौरभ लोंढे, जयंत शिंदे, सुनील गायकवाड, अनिल शिंदे, फिरोज तडवी, शेखर नाडे व इतर अधिकारी यांचा सहभाग आहे.
एक मिनटं. Start ma'am.
वाढत्या चेन स्नॅचिंगच्या आणि मोटर व्हेकल थेफ्टच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्चच्या कारवाया आणि नाकाबंदीच्या कारवाया या ठिकाणी सुरू झाल्या होत्या. सदर कारवायांमध्ये उपनगर पोलीस स्टेशनला यश मिळालेलं आहे. नाकाबंदी दरम्यान त्यांना या ठिकाणी एक विदाऊट नंबर प्लेटची गाडी मिळाली होती आणि ती गाडी या ठिकाणी चेक करत असताना सदर गाडी चालवणारे दोन इसम हे संशयितरित्या या ठिकाणी दिसून आल्यामुळे त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता सदर गाडी ही गुन्ह्यातली असल्याचं या ठिकाणी डिटेक्ट झालेलं आहे. त्या अनुषंगाने सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणचा गुन्हा ओपन झालेला आहे आणि सदर जे आरोपी होते, विधी संघर्षग्रस्त बालक या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे पुढील चौकशी केली असता त्यांनी चेन स्नॅचिंगचे गुन्हे देखील केलेले असल्याची कबुली दिलेली आहे. साधारणतः सात गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. सहा गुन्हे उपनगर पोलीस स्टेशनचे आहेत, एक गुन्हा म्हसरूळ पोलीस स्टेशनचा आहे. अशा पद्धतीने जवळजवळ सत्याहत्तर ग्रॅम सोनं या ठिकाणी रिकवर झालेलं आहे आणि या सर्वांची किंमत ही साधारणतः सात लाख अठरा हजार रुपये या ठिकाणी आहे. त्यापैकी सोने हे सहा लाख आठ हजार रुपयाचं सोनं या ठिकाणी जप्त झालेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.